जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय कवसे. सध्या मी चैत्यभूमीवर आहो आणि चैत्यभूमीवर जो आहे भीमसागर लोटलेला आहे. पण मी तुम्हाला एक बातमी दाखवू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकर यांनी जे एक स्वाक्षरी अभियान राबवलेलं आहे, EVM विरोधी जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम जी आहे या ठिकाणी राबवलेली आहे. वंचित बहुजन आघाडी आयोजित EVM विरोधी जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम जी आहे हे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. देशातील एक जबाबदार नागरिक आणि सुजाण मतदार म्हणून माझा EVM मशीनवर बिलकुल विश्वास राहिलेला नाही. निवडणूक ही EVM मशीनवर न घेता पुन्हा बॅलेट पेपरवर झाली पाहिजे, या मागणीला माझा संपूर्ण पाठिंबा आहे, असंच बाळासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आपण बघू शकता. या बॅनरवर बाळासाहेबांचा सुद्धा एक फोटो आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे हे स्वाक्षरी अभियानाला इथे मोठं समर्थन मिळताना या ठिकाणी दिसत आहे. आपण बघू शकता हे जे बॅनर लावलेलं आहे या बॅनरवर जे आहे सगळे जे आहे ज्यांना ज्यांना बॅलेट पेपरवर निवडणूक पाहिजे त्या लोकांच्या या ठिकाणी सिग्नेचर करताना आपल्याला हे सगळी मंडळी दिसत आहे, युवक मंडळी दिसत आहे. या ठिकाणी बघू शकता. काय सांगाल तुम्ही, सही सिग्नेचर केली म्हणजे कशासाठी केली?
हो, केली ना. EVM हटवण्यासाठी.
EVM हटवण्यासाठी.
EVM हटलीच पाहिजे EVM.
काय वाटते तुम्हाला आता जे निवडणुका झाल्या त्याच्या संदर्भात?
आता हे निवडणुका झाल्या त्याच्या संदर्भात तर आता कुठेतरी घोटाळाच वाटतो.
घोटाळा वाटतो.
हा, म्हणजे जो निर्णय पाहिजे होता तो निर्णय काही म्हणजे
वंचित बहुजन आघाडीची एक सुद्धा सीट आलेली नाही.
नाही ना, एक पण नाही आले.
येणार होती?
हो, पण
येणारच होती ना.
तुम्ही कुठून आले?
अकोला जिल्हा.
अकोला. अरे अकोला जिल्हा तर खास होतो आपला, अकोल्यामध्ये तो खास होतो.
ऐका ना, एक
म्हणजे येतो.
सगळे अकोल्याचे ऐका. या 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 सगळी मंडळी या.
हो, टीमच अकोल्याची आहे.
आणि ऐका ना सर, आमचं आहे ना अचलपूर तालुका जो आहे, बच्चू कडू आमचे इकडचे आहेत, ते सलग 5 वेळा अपक्ष आमदार आलेले आहेत.
हा बरोबर आहे.
यावेळेस ते 30,000 मतांनी पडलेले आहेत. मग याचा अर्थ कुठं ना कुठं काही ना काही घोटाळा आहेच ना.
ते पडूच शकत नाही, काहीतरी घोटाळा केला त्याच्यामुळेच पडले.
EVM घोटाळा आहे म्हणूनच आपले वंचितच्या सीटा आलेल्या नाहीये.
हा, काय म्हटलं दादा?
सर, EVM घोटाळा आहे म्हणूनच आपल्या वंचितच्या सीटा आलेल्या नाहीये. जर
EVMचा फटका तर महाविकास आघाडीला सुद्धा बसला.
निवडणूक बॅलेट पेपर झाली असती ना तर आपल्या काहीतरी चान्सेस असते सर, काहीतरी बरंच.
पण जेव्हा अकोला म्हणजे लोकसभा मतदार म्हणजे लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा सुद्धा वंचित बहुजन आघाडीचं खातं खुललं नाही, त्यावेळेस का बरं सुरुवात केली नाही?
त्यावेळेस प्रकाश सर आंबेडकरांनी असं पाऊल उचललं नव्हतं ना सर सिग्नेचरचं, तर त्यावेळेस उचललं असतं तर आज काहीचं काही घडलेलं असतं, बरोबर ना?
पण आता जे येणाऱ्या ज्या निवडणुका राहतील त्या EVM वर घेण्याची असा तुमची मागणी आहे?
नाही,
नाही, EVM वर निवडणुका झाल्याच नाही पाहिजे,
बॅलेट पेपरवरच
मागणी तुमची म्हणजे बॅलेट पेपरवर.
बॅलेट पेपरवर आहे.
पेपरचीच मागणी.
पूर्ण पृथ्वीवर सर्वात जास्त प्रगतशील अमेरिका, ते पण सध्या बॅलेट पेपरवरच घेते, पण आपल्या इंडियामध्ये का नाही होऊ शकत? झालंच पाहिजे.
EVM ला आपला पूर्णपणे विरोध आहे सर. EVM मशीनला आपला पूर्णपणे विरोध आहे आणि पुढे पण राहील.
EVM हटाओ, देश बचाओ.
तेच तर तुम्ही अकोल्यामधून आले आहे आणि अकोल्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं आम्हाला तरी वाटलं होतं की तिथे खातं खुलेल लोकसभेला, पण विधानसभेला सुद्धा खुलू शकलं नाही. काय नेमकं कुठं चुकलंय?
EVM मुळेच नाही आले. EVM जर नसतं बॅलेट पेपर.
काँग्रेसचा पण त्याच्यामध्ये हात होता. काँग्रेसने पण गद्दारी केली होती. काँग्रेसने उमेदवार दिला होता तिथं, सगळ्या उमेदवारांनी तिन्हीमध्ये तगडी फाईट झाली होती. त्यामुळे सुद्धा जे मुस्लिम वोटिंग होतं
बोलल्या जातं की जवळपास 20-25 ज्या सीटा आहे विधानसभेच्या त्या वंचित बहुजन आघाडीमुळे पडल्या असं बोलले जात आहे.
बिलकुल पडणारच होत्या. या संबंध महाराष्ट्राला माहिती होतं की ते सीट पडणारच आहे. त्याचा फटका 100% बसला आणि ते त्यांना कळून चुकलं महाविकास आघाडीला. ज्यावेळेस युतीची बोलणे चालू होते त्यावेळेस युती गेली नाही, तो फटका त्यांना सहन करावाच लागेल.
तर नक्कीच हे जे युवक जे आहे हे सगळे जे आहे अकोलामधले आलेले आहे आणि अकोलामध्ये जे आहे बाळासाहेब आंबेडकरांचं एक तिथे वर्चस्व राहिलेलं आहे. पण लोकसभा असो की विधानसभा असो, दोन्ही निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने खातं खोललेलं नाही. म्हणूनच जे आहे बाळासाहेबांनी जे आहे आता EVM विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनार्थ हे सिग्नेचर मोहीम राबवलेली आहे आणि ते सिग्नेचर जे मोहीम जे आहे चैत्यभूमीवर सुद्धा राबवण्यात येत आहे. ताई या ना इकडे तुम्ही सुद्धा या, तुम्ही सिग्नेचर केली का?
हो.
तुम्ही कुठून आल्या?
नागपूर. हो.
काय वाटते तुम्हाला, बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे?
बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे, कारण की आतापर्यंत आपण EVM मशीनमध्ये देत आलेलो आहोत, परंतु जे आपल्याला समाधानकारक पाहिजे होती पार्टी ती आपल्याला काही मिळत नाही. याचाच अर्थ की तिथे घोटाळा दिसतो आहे आणि आता याच्यानंतर आपल्याला बॅलेट पेपर पाहिजे आहे.
नक्कीच. यानंतर जे आहे आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणूक पाहिजे अशी मागणी होत आहे. आणि हे सगळी सिग्नेचर बघा, ह्या सिग्नेचर जे आहे या चैत्यभूमीवर आलेल्या भीमसैनिकांनी केलेलं आहे. मी संपूर्ण तुम्हाला हे बोर्ड दाखवत आहे. भलं मोठं एक बोर्ड लागलेलं आहे आणि संपूर्ण सह्यानिशी हे बोर्ड या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. युवक सुद्धा जय भीम जय भीम जय भीम या ना अशी आहे इकडे. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. काय सांगाल, तुम्ही सिग्नेचर केली?
नाही नाही करतो की आता सिग्नेचर. नाही करायला पाहिजे.
सिग्नेचर करा. कशासाठी करता सिग्नेचर?
EVM घोटाळा आहे.
हा, यापूर्वी नव्हता का मग?
या आपले प्रकाश आंबेडकर हे 2004 पासून सांगत आहेत, ते सातत्याने सांगत आलेत की EVM घोटाळा, EVM घोटाळा, तो पण कोणी ऐकलं नव्हतं. आता ज्या टायमाला प्रस्थापित पक्ष, जेणेकरून राष्ट्रीय पक्ष, त्याला जरा भुईसपाट झाल्यानंतर लक्षात आलं की EVM खरंच घोटाळा आहे. आता त्याला सुचलं गेल्यामुळे हे आहे.
तरी राष्ट्रीय पक्षांनी सुद्धा आवाज उठवले नाही. ज्या प्रमाणात जसं बाळासाहेबांनी सिग्नेचर कॅम्पेन राबवलेलं आहे, आता EVMच्या विरोधात बाळासाहेब आंबेडकर उतरले आहे, त्या प्रमाणात जे मोठे पक्ष उतरायला पाहिजे ते उतरले नाही.
कसं आहे आता ह्यांची लागे दागे दागे असतात, लागे दोरे दागे असतात, त्यामुळे काय कोणाच्या हात रंगलेले जाते, त्यामुळे कोणी उतरत नाही. आणि सच्चा कार्यकर्ते आणि सच्चा अनुयायी म्हणलं तर बाबासाहेबांचे वारसदार, खरे हक्कदार तथागत प्रकाश आंबेडकर.
बिलकुल बिलकुल.
त्याच्यामुळे हिलतच नाही.
काय वाटते तुम्हाला, जे आपण हे जे कॅम्पेन राबवत आहोत, कुठेतरी फायदा होईल?
100% होणार फायदा. पण कसं आहे माहिती आहे का, 100% फायदा होणार, पण ह्याचा फायद्याचा सगळं बेनिफिट प्रकाश आंबेडकर सोडून बाकीचे बेनिफिट घ्यायला तयार होणार परत. म्हणून प्रकाश आंबेडकरांनी परवा दिवशी अकोल्याला जी चालू केली 3 डिसेंबर, आपलं 3 डिसेंबरला चालू केली सही मोहीम, त्या टायमाला त्यांनी सांगितलं की राहुल गांधींनी जी पदयात्रा काढायची गरज नाही ईव्हीएम विरोधात, मी जी करते ते योग्य आहे.
अच्छा, खातं खोडलं नाही आपलं लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला.
काय करता, आपले असतात गद्दार लोक, दोन्ही कोणी घेणार, दोन कोणी घेणार आहे. आपल्याच कार्यकर्त्यांनी आपल्याच आपल्याच बाबासाहेबाला वर आणून दिलं नाही तर हे आपले लोक आपल्याला कशी पुढे जाणार?
लोकांचं म्हणणं होतं की बाळासाहेबांनी महाविकास आघाडीमध्ये थोडंसं युतीमध्ये बसायला पाहिजे होतं.
नाही, बाळासाहेब कसं बसतच नाहीत, कारण कसं आहे, बाबासाहेबाचं रक्त असल्यामुळं बाबासाहेब सत्तेच्या बाहेरून राजकारण करत होते, तसं त्यांना तीच पॉलिटिशियन करायचंय कोणाला, प्रकाश आंबेडकरांना. त्याच्यामुळं बाबासाहेबांचं आणि एक आणि प्रकाश आंबेडकरचं एक तत्व आहे आणि ते
तर नक्कीच हे जे बाळासाहेबांचे कट्टर सैनिक आहे आणि बाळासाहेब जे आहे बाबासाहेबांचं रक्त आहे ते म्हणून निश्चितच ते आपल्या स्वबळावर जे आहे निवडणुका लढणारच आहे. याही वर्षी 200 आमदार त्यांनी मैदानात उतरवले होते आणि बरेच जे आमदार आहे दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा राहिलेले, म्हणजे बरीचशी टक्कर सुद्धा दिलेली आहे. पण नक्कीच जर बॅलेट पेपरवर जर निवडणुका होईल तर त्याचा परिणाम मात्र एक वेगळा दिसून येईल, असंच जे आहे कार्यकर्ता सुद्धा सांगत आहे. आणि ही सगळी हे जे सह्या होत आहे त्या आपल्याला आपण दाखवू शकता, हे बघू शकता तुम्ही, सह्या करताना या ठिकाणी बरेचसे जे नागरिक आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे, हे बघू शकता. म्हणजे बाळासाहेबांना एक समर्थन म्हणून जे आहे ते या ठिकाणी सिग्नेचर होताना आपल्याला दिसत आहे. चैत्यभूमीवर हा एक भला मोठा बोर्ड जो आहे बाळासाहेबांचा फोटो त्यावर आहे आणि या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना EVM विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनार्थ राहायचं आहे ते सगळे या ठिकाणी सह्या करताना या ठिकाणी दिसत आहे. महाराष्ट्रातून जे लोक आलेले आहे, भीमसैनिक आलेले आहे, ते या सिग्नेचर कॅम्पेनला मोठ्या प्रमाणात जे आहे तो सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. कुठून आले दादा?
सुरतहून.
सुरत गुजरात से आहे. मराठी?
हो, मराठी आहे.
क्या बात है.
आंबेडकरवादी एकता मिशन,
आंबेडकरी एकता मिशन,
आंबेडकरवादी एकता मिशनच्या हिशोबाने आम्ही जनजागृती करायला आलो आहोत आणि EVMच्या विरोध आम्ही ऑलरेडी करीतच आहोत. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे मिशन EVM बेंचचं जो मिशन उचललं आहे तर त्याला आम्ही आंबेडकरवादी एकता मिशन सर्व समर्थन करतो सुरतहून.
काय म्हणते गुजरातमध्ये, काय म्हणते सध्या समाजाची पोझिशन, तिथे काय बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार?
गुजरातमध्ये टोटल जे पॉलिटिकल पक्ष आहेत त्यांनी आपल्या समाजाला वाटून घेतला आहे, तुकड्या तुकड्यांमध्ये वाटून घेतला आहे आणि सर्व चुनावच्या वेळेस सर्वांना तिकीट देत असतात आणि सर्वांना तिकीट दिलं तर एका वार्डामध्ये जरी 10 लोक उभे राहिले तर आपले वोट आपले वाटून गेले असतात, डिवायडेड होतात आणि डिवायडेड झाल्याने आपला कोणताही व्यक्ती येत नाही. असा षडयंत्र ब्राह्मणांनी केला आहे आणि EVMच्या माध्यमांनी तेच लोक जिथून येतात. तर हा जो
नाही, पण ब्राह्मणांनी जरी षडयंत्र केला असेल पण तुम्हाला एकत्रित राहण्यापासून त्यांनी रोखलं नाही ना, एकत्रित तुम्ही राहिले पाहिजे ना.
मग समाजाला जरी तिकीट भेटत असेल आणि मंत्रालयामध्ये जाण्याची त्यांना जरी यांच्याकडून स्वप्न भेटत असेल तर आपले लोक काही भुके आहेत काय, त्याला काय म्हणतात ते लालची आहेत ना, लालचमुळे ते लोक त्यांच्याकडे जातात म्हणून ते तुकड्यात वाटले जातात. षडयंत्र आहे हा विदेशी आर्यांच्या की आपल्याला तुकड्यामध्ये वाटायला पाहिजे.
बाबासाहेबांनी एक मूल मंत्र दिलेला होता, शिका संघटित व्हा संघर्ष करा. शिकलो पण आपण संघटित आहो का?
संघटित नाही तोच तर आंबेडकरवादी एकता मिशन एकताच्या हे विषय घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये पॉम्पलेट घेऊन आलो आहेत वाटायला आणि संपूर्ण भारतात हा मिशन आम्ही घेऊन जायला तयार आहोत.
नक्कीच जे आहे म्हणजे संघटित होण्यासाठी जे आहे ते गुजरातवरून जे खास सुरतमधून आलेले आहे आणि एकता मिशन ते या ठिकाणी आंबेडकरवादी एकता मिशन ते राबवत आहे आणि त्यांचं सुद्धा समर्थन जे आहे या ठिकाणी जे बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे सिग्नेचर कॅम्पेन इथे राबवल्या जात आहे त्यांना त्यांचे सुद्धा या ठिकाणी समर्थन मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी सिग्नेचर झालेले आहे आणि बाळासाहेबांना जे एक मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे. तर नक्कीच आता बाळासाहेबांचा जो लढा आहे EVM विरोधातला तो कितपत सक्सेस होतो तो सुद्धा बघण्यासारखा आहे. आणि एकंदरीत आता संपूर्ण समाजाची सुद्धा मागणी आहे की आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.